आपण यावर्षी कोल्हापूरचे बाप्पा ही विशेष सिरीज घेऊन आलेलो आहेत आणि या विशेष सिरीज अंतर्गत आज आपण आहे कोल्हापुरातल्या शाहूपुरी इथल्या राधाकृष्ण तरुण मंडळाच्या इथं. आणि इथं तुम्ही पाहू शकताय या मंडळाने उज्जैनचं प्रसिद्ध जे महाकाल मंदिर आहे त्याची प्रतिकृती बनवली आहे. दरवर्षी हे मंडळ काही ना काहीतरी नवीन घेऊन येत असतं आणि यावर्षी ही उज्जैनच्या महाकाल मंदिराची प्रतिकृती आपणाला इथं पाहायला मिळणार आहे. तर चला तर जाऊया हे उज्जैनचं महाकाल मंदिर बघायला.
सर्व गणपती बाप्पा मोरया. मी कपिल अशोक चव्हाण, अध्यक्ष, राधाकृष्ण तरुण मंडळ. आपलं मंडळ साधारण 1981पासून भारतातील किंवा भारतबाहेरील विविध मंदिरे किंवा पॅलेसचे देखावे आपण इथं उभारण्याचे आपण देखावे उभारतो. आपण विविध मंदिरं असतील किंवा पॅलेसेस ह्यांचे देखावे म्हणजे आमची मंडळाचं हे काय हेतू आहे हा आहे की ज्या लोकांना बाहेर विविध भागातील मंदिरे किंवा पॅलेसेस तिथं जाऊन बघायला मिळत नाहीत, त्या हिशोबानं त्या धर्तीवर आम्ही इकडं ते देखावे आम्ही आणि पॅलेसेस सादर करतो लोकांसाठी गणेशोत्सवासाठी. या वर्षीचा आपला देखावा हा उज्जैनचं महाकाल मंदिर आहे. 12 ज्योतिर्लिंगपैकी एक मंदिर आहे महादेवाचं. देखावा साधारण तयार करण्यासाठी म्हणजे मंडळाला आम्हाला 3 महिन्यापूर्वीपासून अगोदरपासून काम चालू करायला लागतं. त्याचं प्लॅनिंग काय, आपण ह्या वर्षी देखावा कुठला सादर देखावा कुठला आपण मंदिर किंवा पॅलेसचं हे घ्यायचं, हे त्याची पहिला आमची चर्चा होती प्रास्ताविक. त्यानंतर मग ह्या अनुषंगाने पुढचे काम चालू होते. जवळजवळ 3 महिने आपल्याला लागतात. हे जवळजवळ मंदिरचे साधारण बघितला तर 35 बाय 70 आणि उंची 70 फूट या मंदिराची आपण भव्य अशी प्रतिकृती उभा केलेली आहे.
तर आत्ताच आपण बघितला राधाकृष्ण तरुण मंडळाचा उज्जैनच्या महाकाल मंदिराचा हा देखावा. तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
दररोज भेटा कोल्हापुरातील अनोख्या व आकर्षक गणेश मूर्त्यांना थेट आपल्या मोबाईलवर, आपल्या चॅनलवर. आत्ताच कनेक्ट व्हा आमच्यासोबत. सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. कोल्हापूरचा बाप्पा आता तुमच्या घराघरात.